नमस्कार, shree swami samarth. तुमच्या सर्वांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सत्यनारायणची पूजा करणे हे खूप शुभ मानले जाते. ज्याप्रमाणे आपण प्रत्येक चांगल्या कामासाठी गणपती बाप्पाला आव्हान करतो, त्याचप्रमाणे आपण विष्णू देवालाही आव्हान करतो. वर्षातून एकदा तरी सत्यनारायणची पूजा करावी, त्यामुळे विष्णू देवाचा आपल्यावर कृपा आशीर्वाद राहतो आणि चांगले कर्म करत राहणे हे सुद्धा आपले आद्य कर्तव्य आहे.
शंभो प्रणमामि परं शिवम्. ॐ नमो यो वेतां ब्रह्मणो वेदाम् अमृतेनामृतां पुरी तस्मै ब्रह्मा च ब्रह्मा चायो कीर्तिं प्रदां ददुः. सुशांतिर्भवतु, सन्मंगलानि भवन्तु. तुमच्या कपाळी हळदी कुंकू लावा आणि त्याच्यामध्ये अक्षता भरून घ्या. ॐ नमो श्री वेदपुरुषाय नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो लक्ष्मीनारायण महादेवताभ्यो नमः. श्री पार्वती परमेश्वर देवताभ्यो नमो नमः. हर ओम नमो गज पाण्याचा गाढवा घ्यायचा. ॐ नमो गजाननं भूतगणादिसेवितं कपिजम्बूफलसारभक्षितं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं. वन्दस्वदनानभूतवत्वादिनायकान् पंचब्रह्ममया नवमी पंचाचार्य जगद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. भवता परं नित्यं चिन्मयं वीरतापसं गुरुगङ्गाधर शिवाचार्यं नमामि वडमलेश्वरं. इष्टार्थदायकं ज्योति अनिष्टपरिहारकम् आत्मानन्दमालिनं जन्नवीरं भजाम्यं गुरुगंगाधर भजाम्यहं. वंदे सत्यदेवं शङ्करं सद्गुरुनागेशं वीरपिडेशा गुरुनागेशा माधुर्मट्वाचा. मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मंगलाय तन्वर देव देव महादेव पार्वती प्रियवल्लभ अमृत गुप्तलिंगच्च नमामि शिवशंकर. सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. त्या सुपाक्ष होऊन द्या. अगरबत्ती ना त्या बाजूला ठेवा आणि तुम्ही पुढं सरका, तुम्हाला चटका वगैरे बसणार नाही. ते फुलाचं एका बाजूला ठेवा. तुमचा हात उरला
दूध गरम करून घेताय ना?
पंचामृत केलंय का?
हो हो. बरं का ताई, दूध गरम करून घे.
ॐ नमो यद्वासा वासुदेव विश्वमेत्सुके नमो नमः तस्मै विभवाय शिवाय परमात्मने नमः. दोघांनी हातावर पाणी घ्या आणि हात धुवून टाका. ॐ नमो अत्रोदकेन स्पर्श कृत्वा हस्तपूजा महं करोमि. हर ओम नमो. हे धरा.
त्यांच्या उजव्या हातामध्ये बांधा.
होय सई, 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 कमेंट बंद करू का?
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं पुरे चरणी घागरिया.
खाली ठेवू का? आरती तर करा.
जय देव जय देव जय मंगल मूर्ते श्रीराज मूर्ते. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना वरदतुंड वक्रतुंड त्रिनयना कामाचा वरदावे सदना संकटी पावावे शेजारी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ते श्रीराज मूर्ते. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरते. जय देव जय देव.